गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Force fitness, Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गडहिंग्लज नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच नवदुर्गा फाउंडेशनच्या एका नवदुर्गेने गडहिंग्लजच्या सर्व मतदारांना एक आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी प्रतिभा अजित पाटील. नवदुर्गा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक अ, अन्याया ठिकाणी जाऊन वाचा फोडत आले आहे. आज मी आशाताई देवाडे यांचा फॉर्म भरण्यासाठी नगरपालिकेमध्ये आले होते. मला खूप इच्छा होती की माझ्या मिस्टरांनी पण फॉर्म भरावं, पण काहीच कारणास्तव माझे मिस्टर बॅकला गेल्यामुळं मला खूप मनापासून वाईट वाटत आहे. पण प्रत्येक उमेदवाराला लढण्याची संधी द्यावी असं मला वाटतंय. त्यांचा अधिकार आहे, हक आहे. आज जर का बघितलं तर लोक विचारतात तुमच्याकडे पैसा आहे काय? पैशाच्या जीवावरच कोण म्हणतं इलेक्शन लढवावं? मला तर असं वाटतंय की एक वेळ माणुसकी पण बघावं. प्रत्येक वेळेला त्यांच्या त्यांच्याच घरामध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक का द्यावं? एक वेळ तरी यंग पिढीला देऊन बघावं की नगरा नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर काय सुविधा होतात. फक्त आश्वासन दिलेत आजपर्यंत. मला असं खरोखर मी गेले तेरा वर्ष जे इलेक्शन बघितले, आता नऊ वर्ष तर झालं इलेक्शन लागल्याच नाही आहेत नगरपालिकेमध्ये. कुणाला विचारत आलोय आम्ही आजपर्यंत? वालीच कोण नव्हता नगरा नगरपालिकेमध्ये. पण आज खरोखर जनतेला मी आव्हान करते, तुम्ही यंग पिढीला ल- कुठलाही पक्षाच्या दबावाखाली येऊन कुणालाही पाठिंबा न देता अपक्ष लढा. यंग पिढीला तुम्ही संधी द्या आणि त्या संधीचं सोनं करण्याची खरोखर एक माझी कळकळीची विनंती आहे की यंग पिढी निवडून यावी आणि ह्या नगरपालिकेमध्ये ते देखील राज्य करावं. का गोरगरिबांना नाही आहे आशा? का गोरगरिबांना वाटत नाही की मी पण इलेक्शन लढावं? मोठमोठी जन नेते लोक येतात आणि बोलतात की तुमच्याकडे पैसे आहे काय? म्हणजे तुम्ही पैशाचा माज दाखवताय आणि एखाद्याला पाठिंबा घ्यायला लावताय. मला तर हे अजिबात पटत नाही. हक्कासाठी, न्यायासाठी प्रत्येकाने लढावं असं मला वाटतंय. जे मोठमोठे नेते लोक आहेत, ग्राउंड लेवलला येत नाही, ते वरच्या लेवलला राजकारण करतात, पण खालची कार्यकर्ते समाजकारण करत समाजापर्यंत पोहोचत, तळागाळापर्यंत त्यांची कामं पोहोचवत पक्षाचं नाव मोठं करतात. ते मंडळी आहेत ते आघाडीच्या निमित्तानं वेगळ्या लोकांना संधी देतात. जे खरोखर काम केले त्या लोकांना का संधी देत नाहीत? आघाडीच्या नावाखाली तुम्ही प्रत्येकाला सांगताय की फॉर्म भरा आणि मग फॉर्म भरल्यानंतर ज्या वेळेला तुम्ही नंतर उरलेल्या लोकांना माघार घ्यायला लावणार, ह्यो कुठला न्याय आहे? प्रत्येकजण तुमच्याकडे आशा करून बघत असतो की मला देतील, मला फॉर्म भरायची संधी देतील, मला तिकीट मिळेल. प्रत्येक पक्षाकडून किंवा विरोधी पक्षाकडून, पण कुणीच काही इथं देत नाहीयेत. अपक्ष लढायची पाळी येते, असं का?
हा एक अन्याय आहे. कार्यकर्त्यांनी काय वाईट केलं, त्यांना का तुम्ही उमेदवारी देत नाही? त्यांचं काम बघून तुमचं नाव मोठं करण्यापुरतं तुम्ही यूज करताय आणि त्यांना फेकून देताय. तुमच्यासाठी काम केले त्यांना संधी देऊन बघा. तुम्ही त्याच लोकांना वगळून दुसऱ्या लोकांना का संधी देताय? हा एक माझा खरोखर कळकळीचा म्हणजे प्रश्न आहे. ह्याचं उत्तर नेत्या लोकांनी द्यावं. गडहिंग्लजकरांना एक विनंती करते, नगराध्यक्ष असून दे, नगरसेवक असून दे, प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक अकरा पर्यंत प्रत्येकाला अधिकार आहे, हक आहे मतदान करण्याचा आणि ते स्वतःच्या इच्छेने करावं. पैसे खावा, मी नाही म्हणत नाही, कोण देतोय त्यांचा पैसा तुम्ही खावा. चोराची काय पाच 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 वर्ष लंगोटी घेणार आहे, खावा तुम्ही बिंदास, पण मत देताना कुणाच्या दबावाखाली तुम्ही मत देऊ नका, हे माझी मनापासून विनंती आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या आणि माहिती जाणून घेण्यासाठी जनगर्जना LIVE ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.